मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
मान तालुक्यातील कासारवाडी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या विद्यार्थिनींनी राज्यस्तरीय लोकनृत्य स्पर्धेत उत्कृष्ट सादरीकरण करीत राज्यातील प्रथम क्रमांक पटकावला. नृत्याची तालबद्धता, सुसूत्रता आणि कलात्मकता यामुळे परीक्षकांनी कासारवाडीचा संघ अव्वल ठरवला. या यशामुळे विद्यार्थिनी, शिक्षक आणि ग्रामस्थांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. मान तालुक्यातील कासारवाडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या विद्यार्थिनींनी राज्यस्तरीय लोकनृत्य स्पर्धेत उत्कृष्ट आणि कलात्मक सादरीकरण करीत राज्यात प्रथम क्रमांक मिळवून मोठी कामगिरी केली आहे. या यशामुळे मान तालुक्याचे नाव राज्यात झळकले आहे. विद्यार्थिनींनी सादर केलेल्या लोककला प्रकाराने परीक्षकांचे लक्ष वेधले. नृत्याची सुसूत्रता, तालबद्धता, देखणी वेशभूषा आणि प्रस्तुतीची शिस्तबद्धता यामुळे कासारवाडी शाळेला राज्यात अव्वल क्रमांकाचा मान मिळाला. या स्पर्धेत जिल्ह्यातील आणि राज्यातील अनेक मानांकित शाळांनी सहभाग घेतला होता. कठीण स्पर्धेत कासारवाडीच्या शाळेने गुणवत्तापूर्ण सादरीकरणाच्या जोरावर प्रथम स्थान पटकावले आहे. या यशामुळे विद्यार्थिनी, पालक, शिक्षक आणि ग्रामस्थांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. शाळेच्या सर्व शिक्षकांनी विद्यार्थिनींना मार्गदर्शन करत सातत्याने तयारी करून घेतली होती. शाळेचा हा अभिमानास्पद राज्यस्तरीय यशाचा ठसा सर्वांना प्रेरणा देणारा ठरला आहे. मान तालुक्यातील कासारवाडी या शाळेची जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थिनींनी राज्यस्तरीय लोकनृत्य स्पर्धेत उत्कृष्ट सादरीकरण करीत प्रथम क्रमांक मिळवला. या यशामुळे शाळा आणि गावात आनंदाचे वातावरण आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.